एकनिष्ठ नेता हरपला, शालिनीताई विखे व नीलमताई खताळ भाऊक. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूरजवळील जांभूळवाडी येथील भाजप नेते, साकूर पठार भागाचा बुलंद आवाज म्हणून ओळखले जाणारे बुवाजी पाटील खेमनर वयाच्या एकोणपन्नासाव्या वर्षी अचानक गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. नुकतेच अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील व संगमनेरचे आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ यांनी स्वर्गवासी बुवाजी खेमनर यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी सौ विखे व खताळ यांनी स्वर्गवासी बुवाजी पाटील खेमनर यांच्या फोटोला पुष्पांजली अर्पण करत श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर शालिनीताई विखे पाटील व नीलम ताई खताळ यांनी स्वर्गवासी बुवाजी खेमनर यांच्या पत्नी सुनीताताईंना धीर देत मुलांसह कुटुंबियांच्या आपुलकीने विचारपूस केली. यावेळी शालिनीताई विखे पाटील व नीलमताई खताळ अक्षरशः भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. स्वर्गवासी बुवाजी खेमनर यांचे पालकमंत्री ना नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या घराण्याशी घनिष्ठ संबंध होते. एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून स्वर्गवासी बुवाजी खेमनर यांची ओळख होती. आमदार अमोल पाटील खताळ यांचे अत्यंत जवळचे सहकारी होते. त्यांच्या निधनामुळे पठार भागात एक पोकळी निर्माण झाली आहे. तसेच गावागावात शोककळा पसरली आहे. एक नेते मात्र नाही तर लोकांच्या मनातील विश्वासाचं प्रतीक हरपलं आहे अशी भावना जनसामान्य माणसात व्यक्त केली जात आहे. स्वर्गवासी बुवाजी खेमनर हे नेहमी आक्रमक भाषणशैली, स्पष्ट वक्तेपणा आणि जमिनीवर उतरून केलेल्या समाजकारण यामुळे ते साकूर पठार भागातील लोकांच्या मनात बुवाजी म्हणून एक वेगळी ओळख निर्माण करून गेले. धार्मिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात त्यांनी आपली छाप उमटवली. जनतेच्या अडचणी स्वतःच्या म्हणून सोडवणारा नेता म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या जाण्याने साकूर पठार भागातील राजकीय वातावरण शून्यता निर्माण झाली आहे. त्यांचे कार्य, त्यांची भाषणे आणि जनतेवरील प्रेम आता केवळ आठवणीत उतरले आहेत. मात्र साकूर पठार भागाचा आवाज आज कायमचा थांबला आहे. कानोसा न्यूजसाठी इनुस शेख, साकूर.
च्या.